नमस्कार मित्रांनो, अफलातून संधी सुलभ हप्त्यात प्लॉट मिळवण्यासाठी. नाशिक शहरात 25 लाखात प्लॉट घेण्यापेक्षा याच किमतीत मिळवा नाशिक हद्दी नजीक 3 प्लॉट्स घेण्याची सुवर्ण संधी. 3 नाशिक शहरात प्लॉट लॉन्चिंग सुरू. केवळ 10 सुलभ हप्त्यांमध्ये तुमचं स्वप्न साकार करा. लोकेशन हायलाइट्स: दिल्ली पब्लिक स्कूल जवळ, गुजरात हायवेवर, पेठ रोड, आंतरराष्ट्रीय स्टेडियमच्या शेजारी. निसर्गरम्य वातावरण, सर्व सुविधा आणि आकर्षक विकास आराखडा. रामशेज किल्ल्याजवळ बंगलो प्लॉट्स उपलब्ध. स्पेशल ऑफर केवळ 7 लाख 51 हजारांपासून पुढे. www.suryakantproperty.online. आजच संपर्क करा. सूर्यकांत पाटील, नाशिक, 9890896727.